shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 15 डिसेंबर 2024, margashirsh महिन्यातील पहिला guruvar. उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण करत असताना त्यावरती कोणती सेवा करायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी महिन्यामध्ये आलेला नववा महिना म्हणजे margashirsh महिना. भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे हा महिना सर्वश्रेष्ठ आहे. श्रीकृष्णांना प्रिय असलेल्या या margashirsh महिन्यामध्ये श्रीहरी श्री विष्णूंची सेवा उपासना करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. margashirsh महिन्यामध्ये महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत आपण करत असतो, कारण देवी लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावरती राहावी, वर्षभर आपल्या घरामध्ये धन धान्य सुख समृद्धीची कमतरता पडू नये यासाठी हे व्रत अनेक महिला नित्यनियमाने करत असतात. बघा, जे हे व्रत नित्यनियमाने करतात त्यांनी देखील काही सेवा उपाय करायचे आहेत आणि ज्यांच्या घरामध्ये हे व्रत केलं जात नाही त्यांनी जर काही उपाय सेवा केल्या तर त्यांना देखील या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळत असते. margashirsh महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुम्हाला काय सेवा उपाय करायचे आहे, त्यासोबतच अशा कोणत्या दोन गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत यावरचा डिटेल व्हिडिओ मी नुकताच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघावा. यासोबतच द्वार लक्ष्मी दीप पूजन सुद्धा तुमच्या घरी महालक्ष्मीचं व्रत केलं जात नसेल तरी देखील या पूजनाने सुद्धा तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या घराकडे आकर्षित करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपाय जो आपल्या घरामध्ये आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे देवी लक्ष्मीची कृपादृष्टी राहील, ते म्हणजे अन्नपूर्णा देवीला आपल्याला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. तर बघा, हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथामध्ये सुद्धा अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य व संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाते त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. तर बघा, margashirsh महिन्यामध्ये आपण देवी लक्ष्मीची सेवा उपासना करत असतो. यासोबतच अन्नपूर्णा देवीची सेवा उपासना करण्याला देखील तितकंच महत्त्व आहे, कारण यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. देवी अन्नपूर्णा ही देवी पार्वतीचं दुसरं रूप आहे. तिची स्थापना आपल्या देव्हाऱ्यामध्ये करावी. जर तुम्ही अजूनही देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवत नसाल तर margashirsh महिन्यामध्ये तिची स्थापना तुम्ही देव्हाऱ्यामध्ये करू शकता. तर अन्नपूर्णा देवीला आपल्याला जी वस्तू अर्पण करायची आहे त्यासाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असणं आवश्यक आहे. पण तुमच्याकडे जर अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर अशा वेळेस तुम्ही एखादी नवीन सुपारी घेऊ शकता. सुपारीला आपल्याला देवी अन्नपूर्णेचं स्वरूप समजून त्यावरती सुद्धा हे अर्चन करता येईल.
तर बघा, margashirsh महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. margashirsh पूजेची मांडणी करण्याआधीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवांची पंचोपचार पूजा झाल्यानंतर एका ताम्हणामध्ये आपल्याला थोडीशी तांदूळ म्हणजेच अक्षदा घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही कुंकुवाने स्वस्तिक काढू शकता. आता त्यावरती अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. एक तांब्या भरून किंवा कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला पळीनी अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना अन्नपूर्णा देवीच्या मंत्राचा तुम्ही सतत जप करू शकता किंवा तुम्ही ओम अन्नपूर्णा देवे नमः, ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करत हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने देवीला परत एकदा आंघोळ घालायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एक छोटीशी प्लेट तुम्हाला घ्यायची आहे, त्यामध्ये देवीला आपल्याला स्थापन करायचं आहे. देवीचं पंचोपचारे पूजन करून घ्यायचे, ज्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहे. आता त्यानंतर आपल्याला देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीची स्थापना ही आपल्या स्वयंपाकघरामध्ये करायची आहे. तर बघा, देवीला आपल्याला जी वस्तू अर्पण करायची आहे ती म्हणजे अख्खे तांदूळ. हे तांदूळ घेत असताना की वाटीभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ म्हणजेच ज्याला आपण अक्षदा म्हणतो, ह्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, नवीन तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. तांदूळ हे समृद्धीचे, संपन्नतेचे प्रतीक असतात, त्यामुळे हे पांढरे तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहेत. तर बघा, अंगठा, अनामिका आणि मध्यमा या तीन बोटांनी आपल्याला देवीवरती तांदळाने अर्चन करायचं आहे. आता हे तांदळाने अर्चन करत असताना आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत या तांदळाने अर्चन करायचं आहे. कुठपर्यंत अर्चन करायचं आहे तर जोपर्यंत ते तांदूळ जे आहे ते देवीच्या खांद्यापर्यंत येत नाहीत. खांद्यापर्यंत येईपर्यंत अन्नपूर्णा देवी जी आहे ती तांदळामध्ये भरली गेली पाहिजे. एवढ्या तांदळाने आपल्याला देवीवरती अर्चन करायचं आहे. परत एकदा सांगते, अंगठा, त्यानंतर करंगळी शेजारील बोट, अनामिका आणि मध्यमा या तीन बोटांनी आपल्याला देवीवरती तांदळाने अर्चन करायचं आहे. संपूर्ण खांद्यापर्यंत देवीच्या तांदूळ आल्यानंतर मग आपल्याला हे अर्चन करणं बंद करायचं आहे. त्यानंतर देवीला आपण जे तांदूळ अर्पण केलेले आहे त्यावरती आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप घालू शकता, तूप नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. यामध्ये जोडवाती घालायच्या आहेत. त्यानंतर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये एक अख्खी लवंग आणि वेलची घालायची आहे आणि 7 तांदळाचे दाणे घालायचे. तांदळाचे दाणे घेत असताना ते तुटलेले फुटलेले नसावेत. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीची स्थापना स्वयंपाकघरात करायची. स्वयंपाकघर स्वच्छ पुसलेलं असावं. कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये एक छोटासा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यावरती आपण ही जी प्लेट घेतलेली आहे त्यामध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना केली आहे, त्यावरती तांदळाने अर्चन केलेलं आहे, ती प्लेट ठेवायची आहे.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, देवीचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला केलं तरीही चालेल. उत्तर दिशेकडे केलं तर उत्तमच आहे, कारण ती दिशा देवी लक्ष्मीच्या आगमनाची दिशा आहे. त्यानंतर आपण जो दिवा प्रज्वलित केलेला आहे तो देखील आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या शेजारी ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला दिवसभर सुरू ठेवायचा आहे. यामध्ये असलेलं तूप किंवा तेल संपलं तर वेळोवेळी आपल्याला यामध्ये टाकत राहायचं आहे. दिवा अचानकपणे विझला तर कुठलीही शंका मनामध्ये आणायची नाही, तो दिवा परत प्रज्वलित करायचा आहे. अन्नपूर्णा देवीच्या साक्षीने आपल्याला margashirsh महिन्यातील गुरुवारचा स्वयंपाक म्हणजेच महानैवेद्य तयार करायचा आहे. आता त्यानंतर तुम्ही margashirsh महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असाल तर तिथे मांडणी केलेली असेलच. त्या मांडणीसमोर आपल्याला कथावाचन करायचे, देवीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. गाईसाठी गोग्रास आपण काढून ठेवलेला आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवीला देखील आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर बघा, गुरुवारच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला स्वयंपाकघरातच ठेवायचा आहे दिवसभर आणि रात्रभर. दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा झाल्यानंतर मग तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये यायचं आहे. अन्नपूर्णा देवीला आपण जे तांदूळ अर्पण केलेले आहेत ते तांदूळ एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. त्या तांदळावरती आपल्याला अन्नपूर्णा देवीची स्थापना करायची आणि ती वाटी आपल्याला आपल्या देव्हाऱ्यात ठेवायची आहे. त्यातले थोडेसे तांदूळ काढायचे, ते थोडेसे पक्ष्यांना खायला घालायचे आणि ते थोडेसे तांदूळ जे आहेत ते तुम्हाला त्याची खीर बनवायची आहे किंवा तुम्ही भात बनवू शकता. आणि अगदी थोडेसे तांदूळ जे आहेत ते आपल्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत. यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय सतत तुम्ही प्रत्येक margashirsh गुरुवारी करू शकता. तर बघा, ज्या लवंग आणि वेलचीचा आपण या उपायासाठी वापर केला होता, दिव्यामध्ये आपण त्या टाकलेल्या वस्तू आपल्याला निर्माल्यामध्ये किंवा आपण जिथे सुकलेली फुलं वगैरे जमा करतो तिथे आपल्याला टाकायचे आहेत. जर तुम्ही margashirsh महिन्यातील गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत करत नसाल तरी देखील हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक दिसेल, घरामध्ये बरकत वाढेल, भरभराट होईल. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. कमेंटमध्ये मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.